गांजा विक्रीसाठी आलेल्या तीन आरोपींना ठाणे गुन्हे शाखेने अटक करून 37 लाखांचा गांजा जप्त केल्याची माहिती आज पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. भिवंडीचे गुन्हे शाखा युनिट 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जनार्दन सोनवणे यांना गुप्त बातमीदार तर्फे माहिती मिळाली की भिवंडी या ठिकाणी इसम नामे फैजल अकबर अन्सारी गांजा हा अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी अब्दुल रहमान अन्सारी याला विक्री करण्यासाठी येणार आहे. त्या अनुषंगाने जनार्दन सोनावणे यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक धनराज केदार आणि पोलीस पथकाने त्या ठिकाणी सापळा रचून फैसल अकबर अन्सारी वय वर्ष 44 व अब्दुल रहमान मुजाहिद अन्सारी वय वर्ष 20 तर अनवर जमीलुद्दीन अन्सारी यांना अटक करण्यात आले. यातील पहिल्या दोघांच्या आणि तिसऱ्या इसमाच्या राहत्या घराच्या पडवीमध्ये 74 किलो 548 ग्रॅम वजनाचा 37,37,400 रुपये किमतीचा गांजा हा अंमली पदार्थ मिळून आल्याने तो जप्त करण्यात आला आहे. त्याबाबत भोईवाडा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास गुन्हे शाखा घटक 2 भिवंडी करीत आहे.
गांजा पकडलेला आहे, एकूण किती मात्रामध्ये आहे आणि नेमकं आरोपींची पार्श्वभूमी काय?
गुन्हे शाखा घटक 2चे पोलीस निरीक्षक श्री सोनवणे, API Kedar आणि API माळी आणि त्यांच्या टीमला गोपनीय माहिती मिळाली होती की फैजल अन्सारी हा भिवंडीमध्ये गांजा विक्री करण्यासाठी येणार आहे. त्या अनुषंगानं ACP Shekhar Bagade यांच्या मार्गदर्शनामध्ये घटक 2चे अधिकारी श्री सोनवणे आणि त्यांच्या टीमनं सापळा कारवाई आयोजित केली. त्यामध्ये फैजल अन्सारी आणि त्याच्यासोबत अनवर अन्सारी आणि अब्दुल अन्सारी असे तीन इसमांना ताब्यात घेण्यात आले. त्यामध्ये अनवर अन्सारी याच्या घरामधून आणि ताब्यात घेतलेल्या दोन इतर संशयित इसमांकडून एकूण जवळपास 74 किलोचा गांजा अंमली पदार्थ हस्तगत करण्यात आला, जप्त करण्यात आला. त्याची अंदाजे किंमत 37 लाख रुपये आहे. त्या अनुषंगानं भोईवाडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरच्या आरोपींना माननीय न्यायालयामध्ये आज हजर करण्यात येणार आहे.
तर आरोपीचं बॅकग्राऊंड काय आहे? याच्या अगोदर
फैजल अन्सारी जो आरोपी आहे त्याच्यावर यापूर्वी 2 NDPSच्या कायद्यान्वये गुन्हे दाखल आहेत आणि इतर आरोपींवर देखील काही गुन्हे दाखल आहेत, तर त्या अनुषंगानं पोलीस माहिती घेत आहेत.
कुठल्या राज्यातून हे आणलं होतं? याच ठिकाणी बनवलं गेलं तर दुसऱ्या राज्यात?
प्राथमिक चौकशीमध्ये फैजल या आरोपीनं सदरचा गांजा हा ओरिसा राज्यातून आणल्याची प्राथमिक माहिती मिळाली.